विषय: संभाव्यतेवरील प्रश्न.
Questions on probability.
या व्हिडिओमध्ये आपण संभाव्यतेवरील प्रश्नाचे उत्तर शोधू. प्रश्न असा आहे, 3 मुलगे आणि 2 मुली यामधून आपल्याला 2 सदस्यांची एक पर्यावरण समिती तयार करायची आहे. काय संभाव्यता आहे की या कमिटीमध्ये ए कमीत कमी एक मुलगी असेल, बी जास्तीत जास्त एक मुलगी असेल, सी एक मुलगी आणि एक मुलगा असेल, डी एकही मुलगी नसेल. इथे कमिटी तयार होणे ही एक घटना आहे. यातील सर्व परिणाम पाहण्यासाठी आपण मुलांना B1, B2 आणि B3 ही नावे देऊ आणि मुलींना G1 आणि G2. आता या 5 जणांमधून 2 सदस्यांची कमिटी कशी बनू शकते हे आपण पाहू. सगळ्यात आधी आपण पहिला सदस्य B1 घेऊ आणि याच्यासोबत बाकीच्यांना घेऊन 2 सदस्यांची कमिटी तयार करू. आता आपण B2 सोबत बाकी सर्व सदस्यांना घेऊन कमिटी तयार करू. अशाच प्रकारे B3 सोबत सुद्धा कमिटी तयार करून पाहू. शेवटी G1 आणि G2 शिल्लक राहतात, यांचीही कमिटी तयार करू. अशा तऱ्हेने 10 प्रकारांनी कमिटी बनू शकते आणि हाच आहे आपला नमुना अवकाश म्हणजेच सॅम्पल स्पेस. आता आपण पहिली घटना म्हणजेच कमिटीमध्ये कमीत कमी एक मुलगी असण्याची संभाव्यता पाहू. यासाठी आपण ए हे अक्षर लिहू. आता एक मुलगी असणाऱ्या सर्व कमिट्या आपल्या अनुकूल परिणामांमध्ये येतील. यासोबतच एकपेक्षा जास्त मुली असणारी म्हणजे G1 आणि G2 असणारी कमिटी देखील यात येईल. आपल्याकडे अनुकूल परिणामांची संख्या 7 आहे. संभाव्यता काढण्यासाठी आपल्याला अनुकूल परिणामांच्या संख्येला एकूण सर्व परिणामांच्या संख्येने भाग द्यायचा आहे. असे केल्यावर आपल्याकडे 7/10 हे उत्तर येते. याचा अर्थ आहे की कमिटीमध्ये एक मुलगी असण्याची संभाव्यता 7/10 आहे. कमीत कमी एक मुलगी असण्याच्या संभाव्यतेनंतर आता पाहू की कमिटीमध्ये जास्तीत जास्त एक मुलगी होण्याची काय संभाव्यता आहे. हे आपण बी या अक्षराने दाखवू. इथे आपण एक मुलगी असलेल्या सर्व प्रकारच्या कमिट्यांची गणना आपल्या अनुकूल परिणामांमध्ये करूया.
तसेच ज्या कमिटीमध्ये एकही मुलगी नाही ती सुद्धा आपल्या अनुकूल परिणामांमध्ये असेल, कारण जास्तीत जास्त एक मुलगी हवी. याचाच अर्थ कमिटीत मुलगी नसेलच तरीही चालेल, पण एकपेक्षा जास्त मुलगी असता कामा नये. आता आपल्याकडे अनुकूल परिणाम 9 आहेत, तर अनुकूल परिणामांना एकूण परिणामांनी भागल्यावर कमिटीमध्ये जास्तीत जास्त एक मुलगी असण्याची संभाव्यता झाली 9/10. पुढील घटना सी मध्ये आपण कमिटीत एक मुलगा आणि एक मुलगी असण्याची संभाव्यता काढू. एकूण 6 प्रकारे कमिटीमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असू शकतात, म्हणजे अनुकूल परिणामांची संख्या 6 आहे. मग संभाव्यता असेल 6/10. यालाच 2ने भाग देऊन सरळ रूप दिलं तर अंतिम उत्तर येतं 3/5. म्हणजेच कमिटीमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असण्याची संभाव्यता आहे 3/5. आता कमिटीमध्ये एकही मुलगी नसण्याची संभाव्यता काढू. ही घटना डी या अक्षराने दाखवू. इथे आपण अशा कमिट्या घेऊ ज्यामध्ये फक्त मुलगी आहेत. आपल्याला दिसत आहे की इथे अनुकूल परिणामांची संख्या 3 आहे. अनुकूल परिणामांना एकूण परिणामांनी भागल्यावर आपल्याला मिळते 3/10, म्हणजे कमिटीमध्ये एकही मुलगी नसण्याची संभाव्यता आहे 3/10. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमधून कमिटीमध्ये वेगवेगळे सदस्य असण्याची संभाव्यता काढली.